हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? I hope तुम्ही सगळ्या मस्तच असाल. तर मी जसं की मी तुमच्यासोबत नेहमी माझ्या रेसिपीज वगैरे शेअर करत असते, तसंच आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चिकन टिक्का आणि फ्राईड राईसची रेसिपी. तर आज ॲक्च्युली ही माझ्या मुलाची डिमांड होती की आई आज हे बनव जेवण. तर त्यांनी चिकन मला आणून दिलं आणि तो गेला खेळायला. तर आता मी जे काही घरात ॲवेलेबल आहे त्यामध्येच चिकन टिक्का आणि फ्राईड राईस बनवणार आहे. तर चला तर मग किचनमध्ये.
हे बोनलेस चिकन आणलेलं आहे. तर ह्याचे असे तुकडे करून घेतलेत मी. तर जरा आपल्याला बार्बेक्यूसाठी मोठेच तुकडे करायचे आहेत आणि हे फ्राईड राईससाठी मी जरा वेगळे छोटे तुकडे वेगळे काढून ठेवले आहेत एका बाउलमध्ये, ते फ्राईड राईससाठी वापरणार आहेत. हे 3 मोठे कांदे पण घेतलेत. तर सगळ्यात पहिले तर आपण मीठ लावून घेऊया चिकनच्या तुकड्यांना व्यवस्थित. त्यानंतर घालूया आलं लसूणची पेस्ट. दोन्ही यांना सायमल्टेनियसली मी लावून घेणार आहे सगळं काही. आता हे जे बार्बेक्यूसाठी जे चिकन काढलेलं आहे वेगळं, त्याच्यामध्ये मी तेल घालणार आहे थोडं, साधारण 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता घालून घेऊया हळद. नॉनव्हेजला कधीही हळद ही वापरायचीच. हळद ही अँटीबॅक्टेरियल असते, त्यामुळे मी नॉनव्हेजसाठी हळदीचा वापर जरा जास्तच करते. आता हा बार्बेक्यू मसाला घेतलेला आहे मी, रेडीमेड बाजारात मिळतो, तुम्हाला कुठल्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये मिळून जाईल. तर ह्या मसाल्याने चांगलीच टेस्ट येते, एकदम छान बार्बेक्यू चिकन बनतं. तर हा मसाला घ्यायचा आहे आपण, एक अख्खं पॅकेट वापरायचं आहे अर्धा किलो चिकनसाठी. हा मी तिखट घेतलेला आहे, रेग्युलर मी जे जेवणाला वापरते ते. थोडा तिखटपणा अजून आम्हाला जरा तिखटच आवडतं, त्यामुळे थोडं अजून एक्स्ट्रा मसाला घातला आहे. हे आता घालणार आहे दही. दही फक्त बार्बेक्यूसाठी लागणाऱ्या चिकनसाठीच घालायचं आहे, म्हणजे मग छान त्याला मसाला चांगला मिळून लागूनही येतो. ही घालणार आहे मी पुदिन्याची पावडर. मी पुदिना वाळवून पावडर करून ठेवते. मागच्या मी माझ्या काही ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेच आहे. मी पुदिना धुवून वाळवून त्याची अशी मिक्सरला पावडर करून ठेवते. आता हे सगळं मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मसाला सगळ्या फोडींना नीट व्यवस्थित लागेल असं ढवळून घेऊया.
फ्राईड राईसचं चिकन पण चांगलं मिक्स करून घेऊया, मसाले वगैरे व्यवस्थित लावून घेऊया त्यांना फोडींना. आता चिकन मॅरिनेट व्हायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण राईस ची तयारी करूया. फ्राईड राईससाठी आपल्याला मोकळा भात लागणार आहे, त्यामुळे मी लांबडा तांदूळ घेतलेला आहे बासमती सारखा. आणि आता तो टोपातच शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, कारण का त्याचं पाणी काढून टाकायचं आहे, तरच तो असा मोकळा मोकळा राईस आपल्याला मिळणार आहे. आता हे कांद्यांचे मी असे मोठे मोठे तुकडे करते आणि त्याच्या एक एक पाकळ्या अशा वेगळ्या वेगळ्या करून घेणार आहे. बारबेक्यू चिकनसाठी आपल्याला हे अशा प्रकारचा कापलेला कांदा लागणार आहे. आता दोन बेल पेपर्स घेणार आहे मी, एक येलो बेल पेपर आणि एक रेड घेतलेली आहे. तर ह्याचेसुद्धा आपण कांद्याप्रमाणेच चौकोनी तुकडे करून घेऊया. काही बेल पेपर्सचे मी बारीक तुकडे केलेले आहेत, हे आपल्या फ्राईड राईससाठी होणार आहेत. तर मीनवाईल आपला राईससुद्धा तयार झालेला आहे. आता ह्या भाताला मी वेळून घेते, त्याला जरा चांगल्या थंड पाण्याने धुवूनसुद्धा घेणार आहे, म्हणजे सगळं स्टार्च त्याच्यातलं निघून जाईल आणि आपला भात अगदी मोकळा मोकळा होईल. फ्राईड राईससाठी जसा भात लागतो तसा मोकळा मोकळा राईस आपला तयार होणार आहे. आता हे आपण बेल पेपर्स आणि कांद्याचे जे चौकोनी तुकडे करून घेतले होते ते सुद्धा आपण चिकन जे मॅरिनेट करत ठेवलं आहे त्या मसाल्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे ह्या सगळ्या जिन्नसांना पण व्यवस्थित मसाला लागेल. आता हे सगळं आपण चांगलं व्यवस्थित ढवळून घेऊया, म्हणजे हा जो मसाला आहे मॅरिनेशनचा तो सगळा कांदा आणि आपल्या ढबू मिरचीला पण लागून जाईल. तर चांगलं मिक्स करून घेऊया.
तर हे आहे आपलं बार्बेक्यूचं भांडं. हे मी उत्सवमधून घेतलं होतं. हे इंडोर आपल्याला बार्बेक्यू करायचं आहे त्याच्यासाठी हे भांडं खूप उपयोगी पडतं. तर ह्याच्यासाठी आपल्याला कोळसे वगैरे काहीही लागत नाहीत, आपण हे गॅसवर यूज करू शकतो. तर अशा प्रकारे हे भांडं आहे. ही जी रिंग दिसते ना, त्याच्यात पाणी घालायचं आहे आणि त्या पाण्याच्या वाफेवर वर ठेवलेलं सगळं जे आहे आपलं मटेरियल ते शिजत राहतं. तर अशा प्रकारे आपल्याला गॅसवर ते प्लेस करायचं आहे. त्यात एक मोठा ग्लासभर पाणी घालायचं आहे. मोठा ग्लास भरून पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे अगदी ओव्हरफ्लो होणार नाही याची काळजी घ्यायची याची आहे. तर पहा, अशा प्रकारे पाणी घातलेलं आहे मी त्याच्यात त्या रिंगमध्ये. आणि आता वरून ही अशी जाळी ठेवून द्यायची आहे. हे गॅसवर अगदी फिक्स राहतं हे भांडं आणि धूरही होत नाही जास्त याचा. तेलही कमी लागतं कारण का ते पाण्यावरच जास्त कुक होतं. तर आता मी ह्या काही स्टिक्स घेतलेल्या आहेत ज्याच्यावर आपल्याला बार्बेक्यू करायचं आहे. तर अशा प्रकारे चिकनचे आणि कांद्याचे आणि कॅप्सिकमचे तुकडे असे एका पाठोपाठ लावणार आहे. एक चिकनचा तुकडा लावला आहे, मग कांद्याचा लावला आहे. आता एक बेल पेपर घेतलेली आहे, परत एक चिकनचा तुकडा लावायचा आहे. असं अल्टरनेट लावत जायचं आहे. चिकन, कांदा, बेल पेपर, चिकन अशा प्रकारे स्टिकवर अडकवत जायचं. आता मी ह्या तंदूरचा गॅस पेटवलेला आहे. फास्टच ठेवायचा आहे पहिल्यांदा. आणि आता त्याच्यावर जस्ट एक ऑइलचं ब्रशिंग करून घेते. फक्त ब्रशिंग करून घ्यायचं आहे ऑइल, जास्त तेल लागत नाही या भांड्याला. आता हे बार्बेक्यू स्टिक्स ज्या आहेत आपल्या चिकनच्या त्या ठेवून घेऊया या भांड्यावर आणि व्यवस्थित अरेंज करायचे. तर मी बघते की एकाच स्लॉटमध्ये माझ्या सगळ्या स्टिक्स होऊन जातील, त्यासाठी मी ते ॲडजस्ट करून ठेवते आहे, जेणेकरून एकाच ह्याच्यामध्ये होऊन जातील.
साईड बाय साईड ह्या वोक कढाईमध्ये आपण फ्राईड राईस करायला घेऊया. हे टमॅटो मी घेतला आहे सलाडसाठी. ही रेड कॅप्सिकम, येलो कॅप्सिकम मी फ्राईड राईसमध्ये घालणार आहे. हा आहे चिरलेला कांदा आणि आपण घेणार आहोत कांदापात. कांदापात आहे आपल्याला वरती डेकोरेशनसाठी सुद्धा लागणार आहे आणि फ्राईड राईससाठी सुद्धा लागणार आहे. आपण कांदापातसुद्धा चिरून घेऊया.
तर अधूनमधून आपल्याला ह्या स्टिक्स उलट्या पलट्या करायच्या आहेत, साईड चेंज करून घ्यायच्या आहेत त्याच्या, जेणेकरून चिकन सगळीकडून मस्तपैकी कुक होऊन जाईल आणि चिकन अगदी जळणारही नाही. पण थोडासा स्मोकी फ्लेवरसुद्धा हवाच आहे आपल्याला, त्यामुळे थोडंसं बार्बेक्यूवर केल्यासारखं त्याला थोडंसं एक जळकट असं हे आलाच पाहिजे, तर ते खायलाही टेस्टी लागतं. खरं अगदी कोळशावर केल्यासारखं वाटेल. त्यामुळे तो स्मोकी फ्लेवर आपल्याला जो आपल्याला कोळशावर केलेला जो मिळतो तर तसाही आलाच पाहिजे. त्यामुळे थोडंसं करपवायचं आहे चिकन, थोडंसं, जास्त नाही. आणि अधूनमधून असं फिरवत राहायचं आहे आपल्याला.
जसं मी थोडं थोडं फिरवून घेतलेलं आहे ना, आता ही दुसऱ्या असं आपल्याला थोड्या थोड्या वेळाने करत राहावं लागणार आहे, थोडं थोडं अलटत पलटत राहावं लागणार आहे. आता गॅसही मी थोडा कमी करते, म्हणजे त्याला चांगलं शिजलं जाईल. इथे आपण करायला घेऊ. हे जे चिकन आहे ते आपण तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण चिकन राईससाठी लागणारं चिकन तळून घेणार आहोत कढईमध्ये.
आता जरासं तेल सोडून घेऊया आपण याच्यावर. थोडंसंच घालायचं आहे, जास्त नाही. तुम्ही पाहिलंच असेल, अगदी 2 चमचे तेल मी घातलेलं आहे सगळ्या याच्यावर. तर हे चिकन चांगलं शिजण्यासाठी आपण जरा वेळ झाकण ठेवून देऊया. राईससाठी अशा प्रकारे मी लसूण आणि मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक बारीक चिरायचं आहे आणि थोडे थोडे त्याचे चंक्स तोंडात येतात तेव्हा खूप छान वाटतं खायला. अशा प्रकारे मी आता त्याला अजून थोडं बारीक करून घेते. बघू शकता, फ्राईड राईसचं चिकन आता आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. एखादी फोड तोडून बघायची, तुटते म्हणजे हे चांगलं शिजलेलं आहे आता हे आतपर्यंत. आता आपण ह्याला एका भांड्यात काढून घेऊया. आपण चिकनचे छोटे छोटे पीस केले होते, त्यामुळे ते पटकन शिजलेले आहेत. म्हणून चिकनचे शक्यतो बारीकच पीस करायचे. तर हे इथे फ्राय होत आहे तोपर्यंत आपण फ्राईड राईस करून घेऊया. तर ह्याच कढईमध्ये मी थोडं तेल घालणार आहे, जास्त नाही, अगदी थोडं. आता या कढईमध्ये घालूया आपण ही बारीक चिरलेली मिरची आणि लसूण. त्याला चांगलं परतून घेऊया. चांगलं परतलं तर त्याच्यामध्ये कांदा घालूया.
कांदा जरा जास्तच घालणार आहे, सगळ्यांना आवडतो घरात. हे सगळे प्रकार शक्यतो मोठ्या फ्लेमवरच केले जातात. स्मोक, सॉरी, स्मोक ऑलरेडी झालेला आहे. स्मोकी फ्लेवर येण्यासाठीच हे सगळं चाललेलं आहे मोठ्या गॅसवर. नाही, एवढं काय नाही, कट करते.
कांदा सगळा भाजलेला आहे. आता आपण बेल पेपर्स घालून घेऊया.
ढवळून घेऊया सगळं.
आणि परत एकदा सगळं ढवळून घेऊया चांगलं. हे सगळं तुम्हाला फास्ट गॅसवरच करायचं आहे.
आपण टाकूया सोया सॉस. थोडी कांदापात पण घालून घेऊया. थोडा चवीपुरता मसाला. आणि मी भातात मीठ घालायला विसरली होती, त्यामुळे मी थोडंसं मीठसुद्धा चवीनुसार घालणार आहे. सोया सॉस हा ऑलरेडी खारट असतो, त्यामुळे मीठ चव बघूनच घाला. तुम्ही पाहिलंच असेल, मी कुठलेच प्रिझर्वेटिव्ह घातलेले सॉस किंवा चटणी वगैरे असं काहीच घातले नाही आहे. शेजवान चटणी, सॉस काहीच घातलेलं नाही आहे. ना रेडीमेड मसाला घातलेला आहे.
इंडियन स्टाईलने हा फ्राईड राईस होणार आहे आपला. आता आपण हा राईस घालूया. बघा किती मोकळा मोकळा झाला आहे राईस. त्यांना दाखव. आता हे सगळं व्यवस्थित ढवळून घेऊया. आता हे जे तळलेलं चिकन आहे ते सुद्धा घालूया आपण. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यात कुठलाच रेडी मसाला घातलेला नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही फ्राईड राईस मसाला बाजारातून जो विकत मिळतो पाऊचमध्ये तो घालू शकता. त्याच्याने चव छान लागते, पण आम्हाला असाच आवडतो. तर कधी कधी मी तसाही करते. आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेला आहे. थोडा वेळ झाकण ठेवूया. तर राईसची मी टेस्ट बघितली, पण थोडा टेस्ट एनहान्स करण्याची गरज वाटते आहे मला, म्हणून मी आता त्याच्यामध्ये मॅजिक मसाला, मॅगीचा मॅजिक मसाला घालते. 2 पॅकेट घातलेत मी ह्याच्यात, कारण थोडी टेस्ट अजून एनहान्स करण्याची गरज वाटली मला. हा लास्ट स्टेजला घातला तरी सुद्धा चालतो, त्यामुळे आपण लास्टलाच घालून फक्त ढवळून घेणार आहोत. चला तर जेवण रेडी आहे आपलं. टाडा!
कसं दिसतंय?
मस्त, छान झालं एकदम. खाल्ल्यावर अजून.
मी राईस नंतर घेते. तर मिस्टरांना जेवायला वाढलेलं आहे. चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता. नॉनव्हेज मी सुद्धा घेतलं आहे, पण मी पहिले स्टार्टर खाणार आहे आणि नंतर राईस घेणार आहे. तर ह्याच्यावर मी थोडासा चाट मसाला भुरभुरवला आहे, थोडं टेस्ट अजून एनहान्स करण्यासाठी. चला तर मग जेवायला. Bye bye, good night.